सागर, आज आपण शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो यावर आधारित एक कृती पाहणार आहोत. हे बघ, या ठिकाणी मी एक गोल आखलेला आहे. दिसतोय तुला गोल? बाहेर काही वस्तू ठेवलेल्या आहे. या गोलामध्ये काही दिसतंय का रे तुला?
नाही.
रिकामा आहे ना गोल? हा, म्हणजे गोलामध्ये शून्य वस्तू आहे, म्हणजे गोलामध्ये काहीच नाही. आता मी गोलामध्ये काही वस्तू टाकणार आहे. हे बघ, किती खडे ठेवले मी गोलामध्ये?
दोन.
अगोदर काही होतं का गोलात? नाही. मग मी दोन खडे तिथे ठेवले. हम्म, आता बघ, आता किती चिंचोके ठेवले?
दोन.
दोन. मग एकूण वस्तू किती झाल्या? मोज, बोट लावून मोज बरं.
एक, दोन, तीन, चार. एकूण वस्तू चार झाल्या.
पुन्हा एकदा मोठ्याने मोज.
एक, दोन, तीन, चार.
किती झाल्या एकूण वस्तू? चार.
चार.
अगोदर काही होतं का गोलात? नाही.
नाही.
नंतर मी किती खडे ठेवले? दोन. अजून त्याच्यामध्ये दोन चिंचोके आपण मिळवले. एकूण किती झाल्या वस्तू?
चार.
चार वस्तू झाल्या. म्हणजेच दोन अधिक दोन बरोबर चार.
चार.
दोन खड्यांमध्ये दोन चिंचोके मिळवले तर एकूण वस्तू किती झाल्या?
चार.
चार.